मागणी आहे, नेमकं प्रकरण काय आहे जरा सांगा.
पुणे जिल्ह्यामध्ये चारशे त्र्याण्णव बोगस दिव्यांग शिक्षकांची यादी जिल्हा परिषदेला सादर झालेली आहे. त्याच्यावर प्रहार क्रांती आंदोलन संघटनेने वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. राज्याच्या शिक्षण आयुक्तांनी सहाव्या महिने जूनमध्ये पत्र काढलेले आहे की ती तपासणी कर करून घेण्यात यावी, फेर प्रमाणपत्र सादरीकरण करावे यावं. परंतु मुख्य अधिकारी शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र करतात, शिक्षण अधिकारी गट विकास अधिकाऱ्यांना पत्र करतात. हे मात्र सारीपाटाचा खेळ खेळत आहेत. एकीकडे ससून हॉस्पिटल म्हणत आहे आमच्याकडे लोन आहेत, आम्ही सर्टिफिकेट प्रमाणपत्र तपासणी फेर तपासणी करणार नाही बोगस शिक्षकांची. एकीकडे जे जे म्हणतंय, पण जे जेचं आमच्याकडे पत्र दाखल केले झालेलं आहे, ससूनचं जसं आमच्याकडे पत्र आहे. परंतु जर या राज्याचे शिक्षण अधिकारी जर या बोगस दिव्यांग शिक्षकांच्यावर लक्ष घालणार नसतील तरी खूप मोठी खेदाची गोष्ट आहे. मग या साक्षी शिक्षण आयुक्तांनी सरळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी आमची प्रहार संघटनेची मागणी आहे.
किती दिवसांपासून तुम्ही पत्रव्यवहार करत आहात आणि आता आज तुम्ही गेल्यानंतर न काय काय घटनाक्रम सांगा थोडा.
आम्ही सकाळी बारा वाजता मुख्य कार्यालय पुणे जिल्हा परिषदच्या पार्किंगमध्ये येऊन थांबलो. तिथं येऊन आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना फोनद्वारे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला कळालं की मीटिंग चालू आहे. मग बारा वाजल्यापासून अशी कुठल्या अधिकाऱ्याची मीटिंग चालू आहे. नंतर आम्ही त्यांच्या केबिनमध्ये जवळपास दीड तास बसलो. केबिनमध्ये खुर्ची उडती घालून अर्धा तास बसलो, तरी शिक्षणाधिकारी आमच्या संग संपर्क साधत नव्हते. म्हणून आम्ही खुर्चीला खाली घेऊन आलो. ज्या खुर्ची आम्हाला न्याय देत नसेल त्या अधिकारी शिक्षणाधिकारी खुर्चीच आम्ही खाली घेऊन आलेलो आहे. आम्ही शासनाला भीक मागत नाही, आमचे अधिकार मागतोय. हे लोकशाही मार्गाने चाललेले आहे. आमचे ज्यांनी हक्क छिनलेले आहेत, ज्यांनी बोगस प्रमाणपत्र काढून आमच्या पोटावर पाय दिलेला आहे, त्यांच्यावर कारवाई करा, ही आमची मागणी आहे.
आपण सीओची खुर्ची आणली आहे खाली.
शिवची नाही, शिक्षणाधिकाऱ्यांची खुर्ची आहे.
अच्छा, मग त्याला तुम्ही आता हे बांधले, ओढणी बांधली आहे तुमची, काय कर
जर शिक्षणाधिकाऱ्यांनी थोड्या वेळात आम्हाला लेखी नाही दिलं तर पुढल्या रस्त्यावर नेऊन ह्या खुर्चीचा आम्ही निलाव करू. जी खुर्ची न्यायाच्या लायकीची नाही तिचा निलाव झालाच पाहिजे.
किती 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 शिक्षक किती शिक्षक बोगस आहे यामध्ये?
तुम्ही चारशेच्या वरचा आकडा सांगितलाय.
चारशे ब्याण्णव शिक्षक आहेत की ज्यांच्यावर त्यांनी बोगस सर्टिफिकेट, दिव्यांग बोगस सर्टिफिकेट जे आहे तर ते त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांचा बदलीचा पण आता प्रस्ताव शिक्षण अधिकारी देत आहेत. तर आमची अशी मागणी आहे की कमीत कमी त्यांची फेरतपासणी जोपर्यंत होत नाहीये तर ती बदली तोपर्यंत त्यांनी थांबवली पाहिजे.
ती बदली जो थांबवली.
ते
आपण आता माहितीचा अधिकार टाकला, त्यामध्ये काय आपण मागितलं होतं आणि आपल्याला काय उत्तर नेमकं काय भेटलंय का?
अजून माहितीचा अधिकार मागून जवळजवळ साठ दिवसाच्या आसपास गेलेला आहे, तर ते अजून आम्हाला काही उत्तरच दिलेलं नाही त्या संदर्भात.
उत्तर मिळालं नाही अजून काहीच. काय माहिती मागवली होती आपण?
बोगस शिक्षण बोगस शिक्षक जे आहेत तर त्यांचं आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे आणि ते खरंच शिक्षक म्हणजे दिव्यांग आहेत का नाही तर त्याची माहिती पाहिजे आम्हाला.
आता आपण जिल्हा परिषद बाहेर आहात बाहेर आहात काय तिथल्या ऑफिसरने तुम्हाला काय आश्वासन वगैरे काय दिलंय का? तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय का?
अजून जसं आम्हाला प्रॉपर आश्वासन पाहिजे तशा प्रकारचं काही त्यांनी अजून आम्हाला हे नाही दिलेलं. आम्हाला जे आश्वासन आहे तर ते सीओ कडून पाहिजे, कारण शिक्षण अधिकारी जे आहेत तर त्यांच्यावर आमचा विश्वास नाही आता सध्या.
सीओ साहेबांशी आपलं काही कॉन्टॅक्ट झाला आहे का? आपण जिल्हा परिषद बाहेर आहात.
सीओ साहेबांच्या तर संपर्कात नाही अजून, परंतु सकाळपासून सकाळी बारा वाजल्यापासून आम्ही जिल्हा परिषदेच्या खाली परिसरात बसलो होतो. साहेबांची मीटिंग चालू होती. मीटिंगच्या नंतर आम्ही त्यांचा आज सोमवारी तीन ते सहा जनतेला भेटण्याचा वेळ होता, तर आम्ही तीन वाजता त्यांच्या केबिनमध्ये गेलो, शिक्षणाधिकाऱ्यांना इकडे साहेबांच्या केबिनमध्ये गेलो. तिथेही ते तिथेही आम्हाला त्यांच्या पी ए कोण समजलं की साहेब अजून मीटिंगमध्ये आहे. जवळजवळ आम्ही तिथं एक तास वाट पाहिली, त्याच्यानंतर पण साहेब उपस्थित नाही झाले. तिथं आम्ही खुर्ची त्यांच्या टेबलावरती पालथी घातली तरी साहेब आले नाही. शेवटी दोन तासानंतर आम्हाला ती खुर्ची नाईलाजाने खाली घेऊन यावं लागलं. जर शिक्षण अधिकारी दिव्यांगांच्या बोगस दिव्यांग शिक्षकांवर कारवाई करत नसेल तर ते आमच्या दिव्यांगांना न्याय देण्याच्या पात्र नाहीये. त्या कारणास्तव आम्ही त्यांची खुर्ची खाली घेऊन आलोय. वारंवार गेली चार महिन्यापासून आम्ही या जिल्हा परिषदेला हेलपाटे घालतोय, तरी आम्हाला याच्याकडून न्याय भेटत नाहीये.
आपण रस्ता अडवलाय, अजून किती वेळ असंच बसणार आहात?
जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही, ज्या बोगस दिव्यांग शिक्षकांवर शिक्षणाधिकारी कारवाई करत नाही, आम्हाला न्याय देत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये.
सर, आज आंदोलन केलं काही आंदोलकांनी, नेमकी त्यांची काय मागणी होती आणि तुमची त्या मागणीविषयी काय भूमिका होती, एकंदरीत प्रकरण थोडंसं सांगा.
प्रहार संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. त्यांची मागणी अशी होती की जिल्हा परिषदेमध्ये जे दिव्यांग शिक्षक म्हणून काम करतात त्यांची फेर तपासणी करावी, कारण त्यांच्याकडं त्यांचं म्हणणं आहे का त्याच्यामध्ये खूप काही शिक्षक बनावट असण्याची शक्यता आहे आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही माननीय अधिष्ठाता ससून यांना पत्रव्यवहार केला आणि जेवढे दिव्यांग कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत त्यांची यादी दिली. त्याच्यानंतर माननीय अधिष्ठाता ससून यांनी आम्हाला असं कळवलं की सदर अपील आपल्याला जे जे हॉस्पिटल आणि आरोग्य उपसंचालक यांना करण्यात येईल. त्याच्यानुसार आम्ही पुन्हा एकदा जे जे हॉस्पिटलना पत्रव्यवहार केला की आमच्याकडं एवढे दिव्यांग शिक्षक आहेत त्यांची फेर तपासणी करावी. आमचे काही शिक्षक तिथं जाऊन पण आले जे जे हॉस्पिटलला, पण जे जे हॉस्पिटलकडून त्यांना असं सांगण्यात आलं की याची तपासणी तुम्ही पुन्हा एकदा जिल्ह्यालाच करा आणि त्याचं पत्रही काल पुरंदरच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना मिळालं आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही पुन्हा एकदा आरोग्य उपसंचालक यांची भेट घेतली आणि त्यांनाही पत्र पाठवले यांची घ्या. पण त्यांची प्रमुख मागणी आहे का ही सर्व दिव्यांग कर्मचाऱ्यांची फेर तपासणी जे जेलाच व्हायला पाहिजे. तर आम्ही पुन्हा एकदा जे जेला पुन्हा एकदा विनंती करणार आहे की तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार यांची तपासणी जे जेला करावी अशी विनंती पत्र आम्ही त्यांना देणार आहे.
त्यांनी आपल्यावर काही आरोप केला आहे की त्यांनी माहिती अधिकार टाकला होता, साठ दिवस झाले आपण त्याचं उत्तर दिलंय, नेमकं काय प्रकरण आहे?
नाही, काय होतं, त्यांना आम्ही सांगितलं होतं का तालुक्याला गट शिक्षणाधिकारी हे माहिती अधिकारी असतात, तर त्यांना आम्ही म्हटलो की तुम्ही तालुक्याच्या माहिती अधिकाऱ्यांकडून माहिती घेणं, त्याला येणं, ते म्हणले नाही आम्हाला जिल्ह्याला एकत्रित माहिती पाहिजे. तेव्हामुळं सगळ्या तालुक्यांकडून त्या दिव्यांग याद्या तयार करणं, त्यांचा प्रवर्ग निश्चित करणं, प्रमाणपत्र कलेक्ट करणं ही वेळखाऊ प्रक्रिया आहे आणि असं टोटल तेरा तालुक्याचं करायचं होतं. काल ते माझ्याकडे आले होते, त्यांना मी म्हटलं होतं तुम्ही याद्या घेऊन जा. आमच्या एवढ्या सगळ्या ह्याच्यातून आम्ही सगळ्या तालुक्यांनी त्या एकत्रित याद्या तयार केल्या, त्यांची प्रमाणपत्र पण तालुका स्तरावर संकलित केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचं आज पण अपील आम्ही ठेवलं होतं, त्यांना आम्ही याद्या देणार होतो. त्यांना आता पण मी आंदोलन करताना सांगितलंय की आमच्या याद्या सगळ्या तयार आहेत, त्या तुम्हाला देतो. त्यांना प्रमाणपत्र पण पाहिजेत. तर मी गट शिक्षणाधिकाऱ्यांना आजच सांगणार आहे की जी तालुका स्तरावर प्रमाणपत्र त्यांनी संकलित केले सगळ्यांची, ती पण त्यांना एक प्रत पाहिजे, ती देणार आहे. त्यांची मुख्य मागणी आहे की यांची तपासणी जे जेलाच व्हायला पाहिजे, पुन्हा एकदा जिल्हा स्तरावर तपासणी व्हायला नको. त्यानुसार आम्ही पुन्हा एकदा जे जे हॉस्पिटलला विनंती करणार आहे.
सर, महत्वाचा प्रश्न, त्यांनी असा आरोप केलाय की एकदा विकलांग म्हणून, एकदा डोळ्यांनी विकलांग, एकदा अंगाने विकलांग, अशा प्रकारचे वेगळ्या प्रकारचे प्रमाणपत्र दरवर्षी वेगळ्या प्रकारचे एकाच व्यक्तीने बदलल्याचं त्यांनी सांगितले. याबद्दलच्या तक्रारी सुद्धा तुमच्याकडे करण्यात आलेल्या आहेत आणि तुम्ही त्याबद्दल भूमिका घेतलेली नाही असं त्यांनी मत व्यक्त केलं.
नाही, आम्ही त्यांनी जेवढी लो त्यांनी तर जी यादी दिली ती पण यादी आणि आमचे ज्यांची तक्रार नाही ते पण, अशा सर्व शिक्षकांची यादी जोडून आम्ही पाठवलेली आहे.
तुमची खुर्ची त्यांनी नेलेली आहे. आता एकंदरीत काय कशी काय प्रक्रिया केली जाणार आहे त्यांच्या मागण्यांवरती, कशी प्रक्रिया होईल?
नाही, आता त्यांना आम्ही हे सांगतोय का त्यांची जी मागणी आहे का इथं आरोग्य उपसंचालक जिल्हा रुग्णालयाकडे न करता जे जे हॉस्पिटलला करावं. आम्ही पुन्हा एकदा जे जे हॉस्पिटलला विनंती करणार आहे की बाबा त्यांचं म्हणणं आहे की ते जे जेलाच व्हायला पाहिजे, त्याच्यानुसार आहे की आम्ही विनंती पत्र त्यांना पाठवणार आहे.